नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. दोन सप्टेंबर सोमवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. मागच्या आठवड्यात सिंधुदुर्गामध्ये जे घडलं, माझ्यासाठी आणि माझ्या सहकाऱ्यांसाठी शिवाजी महाराज फक्त नाव नाही तर आमच्यासाठी शिवाजी महाराज हे आराध्य दैवत आहे. मी आज नमन करून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पायावर डोकं ठेवून माफी मागतो, असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जाहीरपणे माफी मागितली. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. विठ्ठल भक्तांसाठी एक खुशखबर आहे. आता भक्तांना घरबसल्या पूजेचे ऑनलाईन बुकिंग करता येणार आहे. पूजा बुकिंग प्रक्रियेत पारदर्शकता असावी यासाठी मंदिर समितीकडून सप्टेंबर अखेर ऑनलाईन पूजा बुकिंग सेवा सुरू करण्यात येणार आहे. पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात दररोज विठ्ठलाच्या दोन व रुक्मिणीच्या दोन नित्यपूजा व दहा पाद्यपूजा असतात. त्याचबरोबर नैवेद्य, पोशाख, धुपारती अशा तीन वेळी पंधराप्रमाणे एका दिवसात पंचेचाळीस तुळशी पूजा होतात. या पूजा बुकिंग करण्यासाठी एक तारखेला भाविकांना मंदिरात येऊन पहाटेपासूनच रांगेत थांबावे लागते. या दरम्यान एकच व्यक्ती काही वेळा जादा पूजा बुकिंग करत असतात, त्यामुळे इतर भाविकांना संधी मिळत नसल्याची खंत व्यक्त होत होती. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्र हे मजबूत औद्योगिक आणि कृषी क्षेत्रासाठी ओळखले जाते. राज्यात ऊस, कापूस, केळी, ज्वारी, बाजरी, डाळिंब, संत्रा, सोयाबीन, तांदूळ, वाटाणा, कांदा, फळे भा आणि भाजीपाला यासह विविध प्रकारच्या पिकांची लागवड केली जाते. मात्र महाराष्ट्रातील विविध भागात सिंचनाच्या अपुऱ्या सुविधांचा सामना करावा लागतोय. या अडचणींचा साम सामना करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे नदीजोड प्रकल्पांना गती देणार आहेत. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पेट्रोल डिझेल संदर्भात केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. अमरावती येथील ड्रायव्हिंग स्कूलच्या उद्घाटन सोहळ्यात ते बोलत होते. देशातून पेट्रोल आणि डिझेल संपविण्याचा मी संकल्प केला असल्याचे नितीन गडकरी यांनी म्हटलं आहे. यावेळी बोलताना त्यांनी रस्ते अपघातामध्ये दरवर्षी मृत्यू पावणाऱ्यांबद्दल आणि त्याच्याबाबतच्या कारणावरही भाष्य केले आहे. येणाऱ्या काळात वाहतूक पद्धतीत बदल होणार केला जाणार असून मेळघाटसारख्या परिसरात ड्रायव्हर ट्रेनिंग सु सेंटर सुरू होणं गरजेचं आहे. देशात ड्रायव्हरची मोठ्या प्रमाणात कमतरता आहे. येणाऱ्या काळात ड्रायव्हरने फक्त आठ तास ड्रायव्हिंग करावे असा नियम करणार असल्याचेही यावेळी गडकरी म्हणाले. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. महाराष्ट्रासह देशाच्या पायाभूत सुविधांच्या क्षेत्रात मोलाचे ठरणाऱ्या वाढवण बंदराचे भूमिपूजन झाले.
वाढवण बंदर हे महाराष्ट्राच्या प्रगतीचे शिखर ठरणार आहे. या बंदरामुळे जगातील पहिल्या दहा कंटेनर पोर्टच्या यादीत भारताचे नाव समाविष्ट होणार आहे. या प्रकल्पामुळे राज्यात मोठ्या प्रमाणात आर्थिक विकासाला चालना मिळणार असून बारा लाखापेक्षा जास्त युवकांना रोजगार मिळणार आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पालघर येथे केले.